Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
महापौर व नगरसेवक कसा असावा, राष्ट्रवादीचा निबंध वक्तृत्व स्पर्धा 18 वर्षावरील सर्व नागरिकांसाठी खुला, अध्यक्ष खरटमल यांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाने आदर्श नगरसेवक व आदर्श महापौर कसा असावा याविषयी निबंध वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं. सर्व 18 वर्षीय नागरिकांना भाग घेता येईल अशी माहिती शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी प्रथम क्रमांकासाठी 11,000 रुपयाचं बक्षीस व द्वितीय क्रमांकाला 7,000 रुपयाचा बक्षीस व तृतीय 5,000चा बक्षीस व सहभागी व्यक्तींना प्रमाणपत्राचा वाटप देखील यावेळी करणार आहे. यामध्ये भाग घेण्यासाठी शक्ती कटकडोन, सरचिटणीस रामप्रसाद शागालुलू यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आलेले आहे. या पत्रकार परिषदेत चंद्रकांत पवार, नरुद्दीन मुल्ला, निशांत साळवे, प्रवीण वाडे आदी उपस्थित होते.
नाही, त्यांच्या समाजामध्ये तुम्हाला पण आले आता तारुण्य.
हे केलं पाहिजे. मला असं वाटतं बघा, आता गरीब माझा कार्यकर्ता नगरसेवक व्हावा अशी माझी इच्छा आहे. गरीब कार्यकर्ता काय पैसेवाल्यांना आपण तिकीट द्यायला, हे कोण सांगितलं तुम्हाला पैसेवाला तिकीट द्यायला? तुम्ही पैसेवाला आहे त्याला तिकीट द्या. अरे नाही, त्या गल्लीतला त्याचा किती विचार करा. हे कधी पुढे येणार, त्यांना कधी पुढे आणणार?
नाही, संधी खूप भारी आहे आणि खूप चांगली आहे आता येणारी.
हा.
त्या संधी आलं पाहिजे तुम्हाला.
हे त्याला सांगायला आमचा आभार आहे तुमचा, चार लोकांचे आभार आहे.